आजपर्यंत जेवढ्या पण मला कमेंट येतात ना की दादा तू चुकीचा आहे, तू वाईट आहे, हे ते काय, तू पूजा वहिनीच्या लायकीचा नाही, तिच्या प्रेमाच्या लायकीचा नाही. मला पण खरं वाटतंय की खरंच बाबा मी चुकीचा आहेच. मला अक्कलच नाही खरं तर, कुठं काय बोलावं, कधी काय बोलावं, खरंच मला अक्कल नाही. मी स्वतः सांगायलो भावांनो, ताईंनो, आतापर्यंत माझ्याकडून तुमचं पण कधी जर काही मन दुखावलं गेलं असेल ना तर मला माफ करा. आज मला खूप वाईट वाटायले, कारण मला माझी चुकी मला समजून आली. तिच्याच बाबतीत नाही तर प्रत्येक बाबतीत कसं की नाही समजत मला बोलायचं. आता तुम्ही पण किती बाऱ्या सांगितलं की त्या पूजा वहिनीच्या माहेरच्यांचं विषय नका काढत जाऊ, हे ते नाही ऐकलं मी कधी पण काढतो मध्ये मध्ये. म्हणजे उदाहरण हे देतोय मी. बाकी कसं माझ्याकडून काहींच माझ्या खास प्रिय व्यक्तींचंच मन दुखावलं गेलं माझ्याकडून. नाही बोलायची अक्कल एवढी मला समज नाही, पटकन काहीतरी बोलून गेलो मी. लय चुकीचं आहे मी खरं. कसं आहे माहिती आहे का, पटकन खरंच कधी माणसानं थोडासा एक विचार करूनच बोलावा. बोलून विचार करण्यापेक्षा आधीच बोलावलेलं म्हणजे विचार केलेलं बरं असते. आणि आपण विचार न करता काहीतरी पटकन बोलून गेलो ना आणि त्यात काय आपलं चुकीचं आपण बोललो तर नंतर खूप पश्चाताप होतो, पर वेळ निघून गेलेली असते. तसंच माझं पण झालं आहे, वेळ निघून गेले, खूप पस्तावतोय मी. कुठं तर वाटतंय की बाबा लय मोठी चूक केली आपण. काय माझ्याकडं शब्दच नाही, काय बोलावं ना काय नाही, काहीच सुचना मला. फक्त एवढं मला माहिती आहे की नाही बरोबर नाही मी. असं वाटतंय माहिती आहे का की माझा अर्धा जीवच निघून गेलाय असं वाटायलंय. एवढी मोठी चुकी केली मी हातानं. एवढा मोठा नुसतं शरीरानं झालोय बहुतेक मी, थोडीफार अक्कलच नाही.
कसं लय खरं मीच आत्तापर्यंत माझ्या चुक्या असतील बरं काही, त्यामुळेच घरात पण वादविवाद होतोय. कारण मी कधी असा एवढा खोलवर विचार पण नाही करत ना, पटकन काय तर ते शब्द बोलून टाकतोय, त्यामुळं तसं होत असेल. काय खरं तुम्ही म्हणत असाल यानं काय सुरू केलंय आणि काय मी चुकीचं आहे, मी चुकीचं आहे लावलंय. खरंच आता हाय त्यात काही शंकाच नाही. म्हणजे मग कळत नाही बोलायचं काय बोललो आणि कुठं बोलतोय, काहीच कळत नाही. त्यामुळंच खरं पूजा पण चिडत असेल किंवा तिचे काय घरचे वगैरे जे काही येत नाही जात नाही ते पण काही तर असंच असणार की मी असा पटमनी काही तर कधी बोलून गेलो असेल आणि त्यात त्यांचं मन दुखावलं गेलं असेल, असंच काहीतरी असेल. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की बोलका आहे मी जरासा, बोलतो जास्त, त्यात कसं की होऊन जात्यात चुका, मग तसंच झालं असेल म्हणूनच त्यांनी पण माझ्यावरती एवढा राग करतात. असं वाटायला माहिती आहे का, सकाळी एवढा खुश होतो मी ना, आता असं वाटतंय पटमन असं आदळून जीव काढून टाकावा, डोकं फोडून घ्यावं जोरात. <laughs> काय तस काहीच मला काहीच कळना. अरे देवा, जीव असा तडफड तडफड व्हायलाय माझा माशासारखा, पाण्यातनं मासा काढल्यानंतर कसा होतोय तसा. फक्त एवढंच म्हणेल मी की मला माफ करावं त्यांनी. त्यांनी माफ केलं ना परत कधी नाही करणार चूक, आयुष्यात कधी नाही. फक्त एकदाच मला माफ करावं. घरात पण आता का नाही, नाही इथून पुढं तिला कधीच नाही बोलणार मी. तिनं जरी मला किती काय बोलली ना तरी पण मी चुपचाप राहील, कारण कधीच आता कोणाचंच माझ्यापासून कधी मन दुखावेल माझ्या बोलण्यातून असं होऊच देणार नाही. कारण मी बोलायचंच बंद करणार आहे आता जास्त. आता असं राहायचं जरासं लिमिटमध्ये, आपलं तोंड असं दाबून ठेवणार. कधी पण भांडणं फिरणं जे काही होतंय माझ्याबरोबर, मी असं आहे त्यामुळंच माझ्याबरोबर होत असतील कदाचित. म्हणजे देव पण म्हणत असेल यो लय भरमेट आहे, येडा आहे येडा, म्हणून माझ्यासोबत असं वागत असेल. किती काय मला त्रास होत्यात करत्यात तसं. खरं त्यो विमान जो काही आपला कोसळला आणि त्यात जे काही खूप कितीतर प्रवासी ते दगावले गेले. तर देवानं माझ्यासारख्या एका वाईट व्यक्तीला नेलं असतं ना आणि त्यांचं जीवदान त्यांना म्हणजे सगळ्यांना दिलं असतं तर लय भारी झालं असतं. मी एकटा गेलो असतो तेवढीच या पृथ्वीवरून एका म्हणजे एक असा पापी व्यक्ती गेला असता. खरं पापीच आहे मी. एखाद्याचं मन दुखावतो एवढं चांगलं असलेलं मन, तर पापी नाही का आहे मी? म्हणजे मला न्यायचं होतं पण त्यांना सुखरूप ठेवायचं हवं होतं. मला असं खरं व्हायला पाहिजे होतं. आता असं जर रिव्हर्स झाला, खरं रिव्हर्स तर नाही होणार, पण असं असलं ना तर मी देवाला बोलेल, देवा मला ने, पण त्यांना सुखरूप ठेवा. असं चांगल्या माणसालाच देव पण नेतो, आमच्यासारख्या वाईटाला कुठं नेणार तर आहे. आणि कबूल करतोय बरं का मी स्वतःच की मी वाईट आहे म्हणून. कधी कोणाचं कमेंटमध्ये माझ्याकडून जर व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मन दुखावलं गेलं असेल तर मला माफ करा बरं काही. माफ करा ह्या शब्द म्हणाय देखील मला लाज वाटायली, कारण एवढ्या चुका करतोय मी. तरी पण बघा प्रयत्न करून जमलं तर करून टाका माफ. कधी पण भावांनो ताईंनो तुम्हाला एवढीच विनंती करतो, समोरच्याला आपण काय बोलतोय ना याचा थोडा पहिला विचार करूनच बोलत जा, म्हणजे नाती तुटणार नाहीत कधीच. काय नाही बाबा, होतं मनात, मन मोकळं केलं जरासं, आता बरं वाटायला लागलं. बाय.